नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. काल संपूर्ण दिवसभर अगदी रात्री 2 वाजेपर्यंत लोकसभेमध्ये वक्फ विधेयकावरती चर्चा झाली, मतदान झालं. अर्थातच 288 विरुद्ध 232 इतक्या फरकाने सत्ताधाऱ्यांनी हा जो प्रस्ताव होता तो जिंकला. आता ते विधेयक राज्यसभेमध्ये आज त्याच्यावर चर्चा आणि आज रात्री उशिरापर्यंत किंवा काय जी काही निर्धारित वेळ आहे त्याप्रमाणे मतदानाला टाकण्यात येईल आणि त्याच्यानंतर त्याचं विधेयकाचं कायद्यामध्ये रूपांतर होईल. त्याच्यावरती आता भरपूर माहिती उपलब्ध होते आहे. वेगवेगळे यूट्यूब Video तुमच्यासमोर येतील, वेगवेगळे लेख पण तुम्हाला पाहायला मिळतील. सगळ्याचा एक सारांश अगदी थोडक्यात सांगायचं तर काय सांगायचं की आपल्या भूमिकेवरती ठाम असलेले सत्ताधारी, त्यांनी केलेलं अतिशय योग्य असं नियोजन, एक न एक मताची घेतलेली काळजी आणि प्रत्यक्ष स्वतःच्या बाजूने जेव्हा डिव्हिजन मागून घेण्यात आलं तेव्हा 288 इतकं मतदान करून, जेव्हा की वारंवार हे चित्र समोर उभं केलं जात होतं की नितीश कुमार कसे नाराज आहे, चंद्रबाबू नायडू कसे नाराज आहे, आणि ही जी सगळी पतंगबाजी लिब्रांडू पत्रकारांनी चालवलेली होती, विचारवंतांनी बुद्धिवंतांनी चालवलेली होती, अगदी सरकार स्थापन झाल्यापासून 2014 पासूनच चालू आहे. नितीश कुमार यांचा पक्ष कसे आडकाठी करणार आहे तसं काही झालं नाही, मंत्रिपदासाठी अडणार आहे ते काही झालं नाही, आणि आता वक्फ विधेयकाचा जेव्हा विषय आला तेव्हा सुद्धा कसा विरोध आहे, मुस्लिमांची कशी नाराजी आहे, त्याच्यासाठी हे दोघं त्याचा पाठिंबा कसा काढणार, ते जर तिकडे इंडिया आघाडीत आले तर नितीश कुमारांना पंतप्रधान कसं करू, वाटेल त्या वावड्या गेल्या साधारणतः 8-9 महिन्यामध्ये, म्हणलं ना सरकार स्थापन झाल्यापासूनच चालू आहे. मोदी सरकारनी तिसऱ्यांदा शपथ घेतली मोदींनी पंतप्रधान पदाची, तेव्हापासून अफवा सुरू झाली. हे जे पत्रकार आहेत त्यांचे जे तथाकथित विश्वसनीय सूत्र आहेत ते कसे तोंडघाशी पडले आपण 14 पासून बघत आलेलो. तो तर प्रसंग इतका हसण्यासारखा आहे की 2014ला मोदी पंतप्रधान पदाची शपथ घ्यायला चाललेले आहेत, त्यांच्याबरोबर कोण मंत्री शपथ घेणार हे घाम फुटला, रडकुंडीला आले हे तथाकथित लिब्रांडू पत्रकार पण ह्यांना काही सांगता येईल. आधी असं असायचं की तिथून बातम्या लीक व्हायच्या. नीरा राडिया केसच्या संदर्भात बरखा दत्त काय आणि कसं बोलल्या ते सगळ्यांच्या समोर आहे, हे कोण कोण त्याच्यामध्ये अडकलेले होते, हे सगळे दलाल मंत्रालयामध्ये बसलेले होते. खान मार्केट गँग किंवा लुटेन्स Delhi आपण म्हणतो, या सगळ्यांचं जे कोंडाळं सत्तेच्या भोवती बसलेलं होतं, सत्ताधाऱ्यांच्या भोवती, राजकीय पक्षातले जसे लोक होते तसे सामाजिक क्षेत्रातले होते, पत्रकारितेतले होते, उद्योग जगतातले होते, सगळ्या दलालांचं एक टोळकं तेव्हा प्रत्यक्ष मंत्रालयामध्ये बसून असायचं आणि त्याच्यामधून विशेषतः पत्रकार हे विचारवंत यांना जे काही बातमी बाहेर यायची, लीक व्हायची, जे काही तुकडे यांच्या दिशेनं फेकले जायचे आणि हे त्याच्यावरून बातम्या करायचे, काही खऱ्या ठरायच्या त्याच्यात.
ह्यांचं रडगाणं हे आहे, 2014च्या नंतर ह्यांच्या हाती काहीच लागत नाही. म्हणून मी तुम्हाला आत्ताच ताजं अगदी कालचं घडलेलं उदाहरण सांगतो. सगळ्यांनी वक्फच्या संदर्भामध्ये ज्या काही पतंगबाजी केली होती, वावड्या उडवल्या होत्या, त्याच्यातलं काय खरं झालं? पूर्णच्या पूर्ण सत्ताधारी पक्ष इंटॅक्ट असा अभेद्य असा त्या ठिकाणी बसून आहे. त्यांनी केलेली पूर्णपणे मांडणी सुसूत्रबद्ध अशी आहे. तेजस्वी सूर्यासारखा अगदी नवीन तरुण तुर्क असा खासदार असो किंवा किरण रिजिजूसारखा अल्पसंख्याक मंत्री असो, ज्यांना त्याचा समारोप करायला सांगितला, पूर्णपणे सगळ्याचं नीट सूत्रसंचालन एका अर्थाने नियोजन व्यवस्थित पद्धतीनं केलं जात आहे. संसदीय कार्यमंत्री प्रल्हाद जोशी, त्याच्यानंतर अल्पसंख्याक मंत्री किरण रिजिजू आणि गृहमंत्री अमित शाह, तिघं मिळून पूर्णपणे लोकसभेतली ही सगळी चर्चा नियंत्रित करतात आणि प्रत्यक्ष मतदानामधून तो आकडा प्रत्यक्ष आपल्या पदरात पाडून घेऊन आपलं लखलखीत असं यश समोर ठेवतात. आता ह्याच्या नेमकं उलट ह्या सगळ्या लिब्रांडू पत्रकार विचारवंतांनी जे चित्र उभं केलं होतं ते बघा. नितीश कुमार नाराज आहे, काहीही कुठेही पुरावा मिळाला नाही. नितीश कुमारांच्या पक्षाचे नेते ज्या पद्धतीने ह्याच्यामध्ये बोलले त्याच्यातून कुठेही हा पुरावा मिळालेला नाही. चंद्रबाबू नायडू तेलुगू देसम पक्षाचे नेते, ते कसे नाराज आहेत, ते कसं पाठिंबा काढून घेणार, ते काही समोर आलेलं नाही. इतकंच नाही, संपूर्ण भारतामधले जे अल्पसंख्याकांचे प्रतिनिधी आणि संस्था आहेत, ख्रिश्चन असो त्याच्यामध्ये, शीख असो त्याच्यामध्ये, बाकीचे सगळे असो, ह्यांनी ज्या पद्धतीनं पाठिंबा दिला, मुस्लिमांमध्ये सुद्धा कितीतरी गटांनी बाहेरून दिलेला पाठिंबा जो झक मारत ह्याच पत्रकारांना दाखवावा लागला त्याच्या बातम्या, म्हणजे विरोधक पूर्णपणे गोंधळलेले आहेत. विरोधकांमध्ये सुसूत्रता नाही आहे, भाषणाची म्हणजे कोणी काय बोलावं आणि काय मुद्दे ह्याच्याबद्दल सुद्धा काही नाही आहे. त्याच पद्धतीनं जुनाच असा आरडाओरडा चालू आहे सगळा. राहुल गांधी इतक्या महत्त्वाच्या चर्चेमध्ये बहुतांश वेळा गैरहजर आहेत, प्रियंका गांधी हजर नाहीत किंवा ते प्रत्यक्ष सगळं सभागृह नियंत्रित करतायत असं दिसत नाही, किंवा त्यांच्या वतीने, जसं इकडे मोदींच्या वतीनं हे तिघंजण काम करत होते, प्रल्हाद जोशी काम करत होते, किरण रिजिजू काम करत होते, अमित शाह काम करत होते, पूर्णच्या पूर्णपणे त्यांनी सगळी चर्चा व्यवस्थित पद्धतीनं नियंत्रित करून ठेवलेली होती. मग इकडं विरोधकांकडून असं कोण होतं? तुम्ही नाव घेताय त्याप्रमाणे ते माणसं उठते, त्याच्याशिवाय काहीच नाही. त्या सगळ्यांना काय किती वेळ दिलेला आहे, प्रत्येकानं मुद्दे कुठले उपस्थित करायचे आहेत आणि हे सगळं तुम्हाला नियोजन करता आलं असं काही जणांनी तर तेव्हा जेव्हा डिव्हिजन मागून घेतलं, हसायची गोष्ट आली की जेव्हा तुमच्याकडं मतच नाही आहेत, हे तुम्हाला जेव्हा कळलं, कळल्याच्या नंतर तुम्ही कुठलं तरी वेगळं धोरण अवलंबू शकत होता, पण तसं न करता हे पण म्हणजे सत्ताधाऱ्यांच्या सोयीस्कर असं विरोधकच वागायला लागलेत असं चित्र या प्रत्यक्ष संसदेमध्ये. आणि ह्याचं सगळ्याचं लाईव्ह टेलिकास्टिंग चालू आहे. मी सांगतोय म्हणून तुम्ही विश्वास ठेवू नका, तुम्ही कोणीही आजही काढून बघा, संपूर्ण ते जे सगळं कामकाज झालेलं आहे इतक्या वेळचं 12-12 तास इतकं रात्री 2 वाजेपर्यंत सगळं तपासून पहा. विरोधक विस्कटलेले आणि सत्ताधारी स्वतःच्या याच्यावर ठाम असलेले असं जे चित्र निर्माण झालं हे विरोधी आघाडीला आधीच तर मुळात तुमचं सगळं एकमेकांशी जमत नाही आणि जर हे असं चित्र जर समोर येणार असेल तर त्याचा सगळ्यात मोठा तोटा आत्ता या येऊ घातलेल्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये या इंडिया आघाडीलाच होईल. त्याच्यावरची उसंतवाणी. लोकसभेमध्ये वक्फ बिल पास, आनंदाचा खास दिवस हा. सत्ताधारी युती दिसे मजबूत, उसवले सूत विरोधींची. मुस्लिमांची इथे वोट बँक फुटे, डाग एक मिटे संसदेचा. तुडविले होते समानता तत्व, मुस्लिम महत्व मानुनिया. लोकशाही ताठ दिसे आज बाणा, संसदेचा जाणा संदेश हा. राज्यसभा पण देई लगा साथ, करुनिया मात ठामपणे. कांत कायदा जो अन्यायी कट्टर, तयाला खेटर मिळवायसे, तयाला खेटर मिळवायसे. वक्फचा जो आधीचा कायदा होता त्याच्यातून म्हणजे जो एक आकडा अमित शहांनी त्यांच्या भाषणात प्रत्यक्ष संसदेच्या पटलावर ठेवलेला आहे, 1913 ते 2013 ह्या 100 वर्षामध्ये एकूण वक्फच्या प्रॉपर्टीची तो जो आकडा आहे तो 18 लाख एकर इतका आहे. लक्षात घ्या, 18 लाख एकर 100 वर्षात. आणि नंतरच्या 12 वर्षात म्हणजे 13 पासून 2025 मध्ये 13ला जेव्हा ह्या दुरुस्ती आली आणि सरकारने स्वतः काही जमिनी दिल्या, तो आकडा 21 लाख एकरचा नव्यानं वाढला. म्हणजे आधीचे 18 आणि आताचे हे 21, म्हणजे तुम्ही कल्पना करा किती मोठ्या प्रमाणात 39 लाख एकर जमीन त्यांच्याकडे आहे. त्याच्यातली अर्ध्यापेक्षा जास्त जमीन गेल्या 11 वर्षातली. म्हणजे 2013चा कायदा त्याच्यातली दुरुस्ती आल्याच्या नंतर जी हडपाहडपी वक्फनी जमिनीच्या बाबतीमध्ये केलेली ती सरळ आकड्यातून म्हणजे आकड्यातून त्याचा पुरावा समोर आलेला आहे आणि तो ठामपणे अमित शहा सारख्यांनी मांडलेला आहे. म्हणून म्हणलं की एक नियोजन सत्ताधाऱ्यांकडून जे केलं गेलेलं होतं, अगदी तरुणमधले तरुण खासदार तेजस्वी सूर्या असो किंवा ज्येष्ठ अमित शहा असो, बाकीचे सगळे मंत्री असो किंवा बाकीचे प्रतिनिधी असो, जे ज्या पद्धतीनं तडफेनं मांडतायत त्याच्या नेमकं उलट विरोधकांकडे ह्याचा पूर्णपणे नियोजनाचा अभाव असा दिसून आलेला आहे. आणि हे चित्र समोर जे गेलेलं आहे आणि सगळ्याचं लाईव्ह टेलिकास्टिंग असल्यामुळे म्हणलं ना की कोणी मनानं इंटरप्रिट करून समजून सांगायची गरज नाही, प्रत्यक्ष लोकांनी हे बघितलेलं आहे समोर की तुम्ही कसं पावलं पावली चुकत होते विरोधक. डिव्हिजन मागणं असो किंवा आवाजी मतदानानं करून घेणं असो, सगळे साधे साधे संसदीय हत्यारं सुद्धा तुम्हाला वापरता येत नाही.
बघूयात, आज आता हा Video तुमच्यासमोर येतोय तेव्हा राज्यसभेतली चर्चा चालू आहे. राज्यसभेतलं मतदान झाल्याच्या नंतर ह्याला कायद्यामध्ये, ह्या विधेयकाचं कायद्यामध्ये रूपांतर. इथेच थांबूया. धन्यवाद.